मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार क्षमाला विचारतो, वहिनी तुम्ही सकाळपासून वैदहीला पाहिलं का? त्यावेळी क्षमा म्हणते, नाही ना भाऊजी, मी नाही पाहिलं. अहो जेव्हा मी तुळशीला पाणी घालण्यासाठी बाहेर गेले ना तेव्हा मात्र मला फक्त पिहू तेथे झोपलेली दिसली, म्हणून मी तिला इकडून उठवून आणलं. आई म्हणते की जेव्हा मी किचन ही मला तिथे वैदही दिसली नाही, मग आता सगुणाबाईकडे वैदही गेली असेल का असा प्रश्न मल्हारच्या मनात येतो. तेव्हा तो लगेच सगुणाबाईला कॉल करतो. दुसरीकडे मात्र सगुणाबाई ही चहा पित असते, परंतु कुणाचा तरी फोन आल्यामुळे तिला डिस्टर्ब होतो. ती आता त्या फोनकडे पाहतच राहते. त्यावेळी कसाबसा आता ती तेथे जाऊन तो कॉल रिसीव्ह करते तर मल्हारचा फोन असतो. मल्हार म्हणतो, ऐका ना सगुणा आई, अहो वैदही तिकडे आली का? सगुणा लगेच आपले केस सावरते वगैरे आणि म्हणते, अहो जावई बापू. त्यावेळी मल्हार म्हणतो, अहो मला तुम्हाला एक विचारायचं आहे, वैदही तिकडे आली आहे का? मग आता वैदही इकडे काय येईल, ती तर तुमच्याकडे आहे ना, असं सगुणाबाई म्हणते. मल्हार म्हणतो, मग शेवटचं बोलणं कधी झालं तुमचं तिच्याशी? त्यावेळी सगुणा म्हणते, नाही हो, माझं शेवटचं बोलणं 2-3 दिवसापूर्वी झालं होतं. तेव्हा सगुणा विचारते, तुम्ही असं का बोलताय अहो, मला सांगा ना, वैदहीला काही झालंय का? मग आता तो म्हणतो की तसं काही नाही अहो, पण वैदही सकाळपासून घरात दिसत नाही. तेव्हा सगुणाला आता खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, जावई बापू अहो असं कसं? मल्हार म्हणतो, आम्ही आता बाहेर जातोय, मला वैदही सापडली ना आम्ही लगेच तुम्हाला कळवतो, असं म्हणून आता तो फोन ठेवतो. त्यानंतर मल्हार म्हणतो, मी आता विक्रम राजाध्यक्षांच्या घरीच जातो आणि पाहतो, कारण मोनिकाचाही फोन लागत नाही आणि वैदहीचाही फोन लागत नाही आहे. ठीक आहे असं घरातील सर्वजण म्हणतात. कडे विक्रम चहापीत घरात बसलेला असतो. तेवढ्यातच कुणीतरी जोरात बेल वाजवतं आणि सारखी बेल वाजवत असल्यामुळे विक्रम म्हणतो, काय झालंय काय? इला बघ ग कोण आहे ते, ते बघ अगोदर. तेव्हा ठीक आहे असं इला म्हणते आणि पुढे जाणार असते, पण सारखीच बेल वाजत असल्यामुळे विक्रम हा रागातच उठतो आणि म्हणतो, काय झालंय काय, असं म्हणून तो पटकन दार उघडतो तर समोर मल्हार असतो. मल्हार रागाच्या भरात आता घरात येतो आणि विचारतो की मोनिका कुठे आहे? तेव्हा मोनिका माहीत नाही असं आता विक्रम म्हणतो. देखील लगेच तेथे येते. हा विक्रम म्हणतो, काही मॅनर्स इटिकेट्स आहेत की नाही की गावच्या मुलीच्या सोबत राहून तुझे हे सर्व मॅनर्स विकले गेले आहेत. त्यावेळी मोनिका कुठे आहे मला एवढंच तुम्हाला विचारायचंय, मल्हार म्हणतो. तेव्हा आता कशाला हवी आहे तुला मोनिका, डिवोर्स पेपर आणून दिलेत ना, माझ्या लेकीला सुखाने जगू देत, असं इला रागातच म्हणते. मल्हार मात्र तिचं न ऐकता मोनिकाला सारखा आवाज देतो. आता विक्रम नुसता मल्हारवर ओरडत असतो. तेव्हा मल्हार म्हणतो, मला मोनिकाला आतमध्ये शोधायचंय, तेव्हा माझ्या घरात येऊन अजिबात दादागिरी करायची नाही असं विक्रम म्हणतो. मल्हार आता रागाच्या भरात आतमध्ये जातो, पण मोनिका तेथे नसते. तेव्हा आता अख्खं घर पिंजून काढ, पण मोनिका इथे नाही आहे असं विक्रम म्हणतो. पण इलाला तो विचारतो, कुठे गेली असेल ग मोनिका? तेव्हा ती म्हणते, मला काय माहीत.
रागातच इला म्हणते, हे बघ मल्हार, जर माझ्या मोनिकाला काही झालं ना तर मी खपवून घेणार नाही, मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेन. मल्हार म्हणतो, काय करायचं ते करा, पण माझ्या वैदेहीला जर काही झालं ना तर मग मी अजिबात ते खपवून घेणार नाही, असं म्हणून तो रागातच आता तेथून जातो. आता विक्रम आणि इला एकमेकांबरोबर डिस्कस करत असतात की कुठे गेली असेल मोनिका, कारण ती इथेही नाही आहे. आता तिचा फोन देखील स्विच ऑफ येतोय, काय करावं? विक्रमला देखील आता खूप टेन्शन येतं. त्यानंतर इकडे मल्हार घरी येतो. घरी आल्यानंतर घरातील सर्वजण विचारतात, काय झालं, कुठे आहे वैदेही? तेव्हा तो म्हणतो, नाही माहीत, मी आता विक्रम राजाध्यक्ष यांच्या घरी गेलो होतो, पण तेथेही मला काही समजलं नाही, नक्की कुठे गेली असेल मोनिका काय माहीत. विक्रम राजाध्यक्षसुद्धा म्हणतोय की तिथे सुद्धा मोनिका नाही. आता त्यांच्या बोलण्यावर कितपत विश्वास ठेवावा ना, मलाही कळतच नाही की त्यांनीच मोनिकाला कुठेतरी जाणून बुजून बाहेर ठेवलं असेल. त्याच्या डोक्याचा फार विचार करून भुगा झालेला असतो. तेव्हा CCTV footage check केलं का असं विजय विचारतो. क्षमा म्हणते, अहो CCTV unit हे परवाच बंद करून ठेवलं होतं, कारण ते थोडं काहीतरी प्रॉब्लेम झाला होता म्हणून, पण जे व्यवस्थित करायला माणसं येणार होती ना ते 2 दिवस कुठेतरी बाहेर गेले. माझाच हलगर्जीपणा झाला, दुसऱ्या कोणाकडून तरी मी करून घ्यायला हवं होतं ते व्यवस्थित. तेव्हा आता ती खूपच हायपर होते. ते पाहून मल्हार म्हणतो, काळजी करू नका वहिनी, तुमचा काहीही हलगर्जीपणा झालेला नाही. अहो आपल्याच घरात 2-3 दिवस एवढं टेन्शन होतं, तुमच्या तरी कसं लक्षात येणार? त्यानंतर स्वरा आता रडायलाच लागते आणि म्हणते, माझ्या वैदेही आईला काही होणार नाही ना, ती सुखरूप असेल ना? मल्हार विश्वासात घेऊन सांगतो की हो बाळा, तुझ्या वैदेही आईला मी काहीही होऊ देणार नाही, ती अगदी सुखरूप असेल. निरंजन मामा देखील आता रडतच म्हणतात, काय माझ्या वैदेहीच्या पाठीमागे लागले काय माहीत नाही, तिच्या आयुष्यातील संकट कधी संपणार आहेत. मल्हार आता मामालाही विश्वास देतो की काही होणार नाही. तर विजय म्हणतो, आपण पोलीस स्टेशनला जाऊयात मल्हार आता. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. स्वरा म्हणते, मी येऊ का तुमच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये? तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. क्षमा देखील आणि निरंजन मामा देखील आता मल्हार विजय बरोबर पोलीस स्टेशनमध्ये जातात. घरातील सर्वजण तेथून गेल्यानंतर पिहू लगेच आजीला मिठी मारते. तेव्हा आजी म्हणते, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. मग इकडे मल्हार आणि विजय दोघेही पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि वैदेही हरवल्याची तक्रार आम्हाला करायची आहे असं म्हणतात. मोनिकानेच तिला काहीतरी केलं असेल असंही सांगतात. तेव्हा अहो जी हरवलेली व्यक्ती आहे ती न सांगता तुम्हाला कुठेतरी दुसरीकडे गेली असेल, तुम्ही एवढं हायपर का होताय? कारण 24 तास अजूनही त्यांना झालेले नाही आहे, घरातून जाऊन महत्त्वाच्या कामासाठी गेले असतील आणि जी हरवलेली व्यक्ती आहे ना ती सज्ञान आहे, 18 वर्षापेक्षा मोठी आहे, त्यामुळे आपल्याला मिसिंग कंप्लेंट करता येणार नाही असं तावडे स्पष्टपणे मल्हारला सांगतात. मल्हार मात्र हट्टच धरून राहतो. आता नाईलाजाने मल्हारला सांगावं लागतं की 5-6 दिवसांपूर्वी मोनिकाने वैदेहीवर जीवघेणा हल्ला केला, तिच्या पोटामध्ये चाकू खुपसला, म्हणूनच आम्हाला खूप काळजी वाटते. तावडे आता म्हणतात की अहो तुम्ही हे काय बोलताय, अगोदर तरी सांगायचं ना.
जेव्हा तिने चाकू खुपसला होता तेव्हा, कारण मग वैदेहीच्या जीवाला धोका आहे म्हणून तेथे सिक्युरिटी गार्ड वगैरे आम्ही पाठवलं असतं आणि लगेच मिसिंग कंप्लेंटही झाली असती. तुम्ही हे काय करून बसलात कामत, असं म्हणून ते मल्हारलाच खूप बोलू लागतात. दुसरीकडे आता निरंजन मामा क्षमा आणि स्वरा वैदेहीचा फोटो दाखवून तुम्हाला कुठे ही दिसली का असं सर्वांना विचारत असतात. कडूनही वैदेहीची काहीच खबर मिळत नाही, त्यामुळे या तिघांनाही खूप टेन्शन येतं. त्यानंतर स्वरा ही समोर पाहते तर वैदेहीसारखी सेम टू सेम एक मुलगी तेथे उभी असते. तेव्हा त्या मुलीला पाहता स्वराला वाटतं की वैदेही आहे म्हणून ती धावत तिच्याजवळ जाते आणि आई असं म्हणून तिची ती ओढणी ओढते. तेव्हा कोण गं तू मुली असं आता रागातच ती बाई जरा म्हणते. त्यावेळी स्वरा म्हणते, अहो मला वाटलं माझी आईच आहे. क्षमा आणि निरंजन मामा देखील तितक्यात तेथे येतात. तर स्वरा म्हणते, माझी आई हरवली आहे, सकाळपासून गायब आहे म्हणून आम्ही तिला शोधतोय आणि सेम तिच्यासारखा हा ड्रेस आहे ना, म्हणून माझं कन्फ्युजन झालं, बाकी काही नाही. तेव्हा क्षमा म्हणते, अहो माफ करा माझ्या मुलीला, कारण तिची आई हरवली आहे सकाळपासून, आम्ही तिला शोधतोय सर्वजण. तेव्हा ठीक आहे असं त्या काकी म्हणतात आणि मग तेथून जातात. तेव्हा स्वरा म्हणते, माझी आई सापडेल ना गं? तेव्हा क्षमा म्हणते, हो काळजी करू नको, देव आहे, टेन्शन घेऊ नकोस असं म्हणून ती स्वराला जवळ घेते. तेव्हा स्वरा आता खूप इमोशनल होत रडत असते. निरंजन मामाला स्वराकडे पाहून खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे मल्हार हा वैदेहीचा फोटो दाखवून सर्वांना विचारत असतो, यांना तुम्ही कुठे पाहिलं का? परंतु कुणाकडूनही होकार येत नाही. सोबतच तो मोनिकाचा देखील फोटो दाखवत असतो, जेणेकरून मोनिका कुठे दिसली तर वैदेही देखील तेथे असेल असा त्याचा भ्रम होतो. म्हणूनच तो आता खूप दुकानांमध्ये जाऊन त्याचबरोबर रस्त्यामध्ये कुणी भेटलं तर त्यांना फोटो दाखवून सारखा विचारण्याचा प्रयत्न करतो, परंतु मल्हारच्या पदरीही निराशाच पडते. त्यानंतर इकडे स्वरा, निरंजन मामा आणि क्षमा हे तिघेही घरी आलेले असतात. तेव्हा स्वराला सर्वजण आता समजावत असतात. तेवढ्यातच विजयचा फोन येतो. विजय विचारतो, काय गं काही समजलं का वैदेहीबद्दल? ती म्हणते, नाही ना, तुम्हाला? मग आता तो म्हणतो, नाही गं मलाही काही समजलं नाही आहे, पण जर वैदेही घरी आली किंवा तुला काही समजलं तिच्याबद्दल तर मला नक्की सांगा. त्यावेळी ठीक आहे असं क्षमा म्हणते आणि फोन ठेवते. दुसरीकडे मल्हार हा खूप अस्वस्थ असतो. तेव्हा विजय म्हणतो, काळजी करू नको, वैदेही नक्की सापडेल. तेव्हा आता तिला कुठे सापडायचं हाच प्रश्न सर्वांना पडतो. इकडे आता स्वरा जेवण करत नसते तेव्हा सर्वजण तिला समजावत असतात. क्षमा म्हणते, हे बघ तू जर उपाशी राहिली तर तुझ्या वैदेही आईला चालेल का? स्वरा म्हणते, नाही. आता खूप छान प्रकारे तिला समजावते. तर आता समोर दाराची बेल वाजते तेव्हा आई असं म्हणत स्वरा पटकन पुढे धाव घेते. दार उघडून पाहते तर समोर पोलीस आलेले असतात. तेव्हा पोलिसांना पाहून आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा स्वरा विचारते, माझी वैदेही आई सापडली का तुम्हाला? मग आता ते विचारतात, मल्हार कामत कुठे आहेत? तेवढ्यातच मल्हार आणि विजय देखील तेथे येतात. तेव्हा स्वरा विचारत असते, अहो माझ्या आईला तुम्ही पाहिलं का? बोला ना.
मल्हार म्हणतो, सांगा ना तावडे साहेब, अहो वैदही सापडली का तुम्हाला? त्यावेळी तावडे म्हणतात, न्यूज चांगली नाहीये. हे ऐकताच आता घरातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर आता CCTV footage आम्ही पाहिलंय आणि त्या CCTV फुटेजमध्ये आम्हाला जे काही दिसलं ते तुम्हाला दिसतंय का पहा, असं म्हणून तो सर्वांना CCTV footage दाखवतात. तेव्हा त्या CCTV फुटेजमध्ये मोनिका स्पष्टपणे गाडी चालवताना सर्वांना दिसते आणि त्या शेजारी वैदही असते. तेव्हा ॲक्सिडेंट झाल्याचं आता घरातील सर्वांना समजतं. स्वरा आणि पिहू या एकमेकींकडे पाहतच राहतात, त्या रडत असतात. आता घरातील सर्वजण रडू लागतात. तेव्हा माझ्या आईला काही होणार नाही असं स्वरा म्हणते, तर पिहूसुद्धा म्हणते माझ्या मम्माला काही होणार नाही. आता घरातील सर्वांना एका गोष्टीचा तर उलगडा झालेला असतो की वैदही आणि मोनिका एकाच गाडीत होत्या आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तर तावडे म्हणतात की पुढील तपास आम्ही लवकरात लवकर करू, तुम्ही काळजी करू नका, कारण ज्या ठिकाणी अपघात झाला तो दलदलीचा भाग आहे. जर त्यांनी वैदही किंवा मोनिकाला पाहिलं तर ते लगेच आम्हाला सांगतील सुद्धा आणि CCTV footage आम्ही पाहूच. जेव्हा तेथे क्रेन जाईल तेव्हा गाडी वर काढली जाईल, मग तुम्हाला आम्ही तेथे बोलवू, असं म्हणून तावडे हे तेथून जातात. त्यानंतर आता स्वरा आणि वैदही या दोघीही मल्हारला मिठी मारतात. तेव्हा ए बाळांनो, तुम्ही अशी हार मानू नका, कारण त्या दोघींना काही होणार नाही, त्या दोघीही सुखरूप असणार आहे असं त्या दोघींनाही तो म्हणतो आणि शांत राहायला सांगतो. त्यानंतर रात्री आता इला फोनमध्ये पाहत असते, त्यामध्ये मल्हारने सोशल मीडियावर आता एक व्हिडिओ टाकलेला असतो. त्यामध्ये तो म्हणतो, नमस्कार, मी मल्हार कामत, मला आज तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की सकाळी एक खूप दुर्दैवी घटना घडली. लोणावळ्याच्या जवळ एका कारचा मोठा अपघात झाला आणि दुर्दैवाने या कारमध्ये माझी बायको मोनिका कामत, त्याचबरोबर आमच्या घरात असणारी वैदही गट्टेवार या दोघीही होत्या. तिथे दरीतच पडली, परंतु कार सापडूनही त्या दोघींचा काही पत्ता लागला नाही. पोलीस त्यांच्या पद्धतीने शोध घेत आहेत खरं, परंतु आम्ही कामत कुटुंबीय प्रचंड तणावाखाली आहोत. त्यामुळे मी सर्वांना आता आवाहन करतोय, या दोघींपैकी कुणी दिसलं किंवा कुणाला काही माहीत असेल तर मी माझे पर्सनल डिटेल्स आणि फोन नंबर देत आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करावा, अशी तो कळकळीची विनंती आता करतो. तर इलाने तो व्हिडिओ पाहिलेला असतो आणि ती खूप टेन्शनमध्ये येते. विक्रम तितक्यातच तेथे येतो, तो देखील अस्वस्थ असतो. तेव्हा इला म्हणते, काय रे विक्रम, हे काय झालं? तेव्हा तो म्हणतो, काय करू मग, मला समजलंय, मी कमिशनर साहेबांकडेच आत्ता गेलो होतो, पण या सगळ्यामध्ये मोनिकाची चूक आहे असं मला वाटतं. तेव्हा इला म्हणते, नाही रे, माझ्या मुलीचं आयुष्य अगदी सुखी चाललं होतं आणि वैदहीची नजर त्याला लागली. तो म्हणतो, काही पण बोलू नकोस अगं, मोनिकाने विश्वासात घेऊन आपल्याला एकही पाऊल उचललेलं नाही आहे, त्यामुळे आता बघू काय करायचं ते. मी जेव्हा कमिशनर साहेबांकडे गेलो होतो ना, तेथे मल्हारसुद्धा मला भेटला होता. तेव्हा मल्हारला तू विचारलं नाही का मग, असं इला विचारते. स्वरा ही बाप्पासमोर बसलेली असते आणि माझी आई कुठे आहे, ती नीट तर असेल ना, तिला काही झालं तर नसेल ना?
असं विचारत असते. आणि माझी आई लवकरात लवकर माझ्या बाबांजवळ येऊ देत, कारण माझ्या बाबांना तिच्याशिवाय अजिबात राहवणार नाही आणि मलाही तिच्याशिवाय करमत नाही आहे. लवकरात लवकर माझी आई घरी येऊ देत अगदी सुखरूपरित्या आणि मोनिका काकूसुद्धा लवकरात लवकर घरी येऊ देत अशी प्रार्थना ती देवाकडे करत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये तावडे घरी येतात. मल्हार विचारतो, काही अपडेट्स आहेत का? त्यावेळी तावडे म्हणतात की हो, अहो अपघातस्थळी एक स्त्री सापडली आहे, तिची ओळख पटवण्यासाठी तुम्हाला तिकडे यावं लागेल कारण ती जिवंत आहे. तेव्हा माझी आई जिवंत असेल असं स्वरा म्हणते, तर पिहू देखील म्हणते माझी मम्मा जिवंत असेल. आता त्या दोघीही त्या आईंबद्दल असा विचार करत असतात आणि एकमेकींकडे पाहत राहतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.